आता आम्ही चाललोय गणपती आणायला सगळेजण. जवळच आहे तसं, काय लांब नाही आहे बाप कारखाना घरापासून. चालतच जाणार आहोत. गणपती बाप्पा.
व्हिडिओ करतोय.
हो, व्हिडिओ करतो. हा, ये ये ये.
असा मध्ये मध्ये सोडून जाणार बरोबर नाही हा? हे टोल टाक टोल.
हातगाडी आणायची होती, ती आता आणली. बरं घेऊ काय?
अरे पहिलं पुढलं माझ्या तितकी साईड मारायला जायचं मग बघते.
बरं वाटलं ना?
बघ काय रवा म्हणायचं.
हा?
रवला तुमच्याकडे सांगा म्हणते वाटलं तर कमी असतं.
काय रवला जाता काय रवाचं काय नाही. होय, हा उजवा उजवा खालीच भेटतो.
हा बाप्पा वगैरे मस्त आहे.
आम्ही नेहमी सांगतो असं सांगतो, उजवा पाव पूजेला भेटला आणि समोर
एक तुम्हीच धाकाय बघा यार, चला जा लल्ला लागलं.
जर साईडीक राहा, साईडीक राहा तुम्ही.
ठीक राहा, चला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गो धावा नको, बघून पायाखाली बघून.
गाडी तरसून धरतो.
धरून ढकलून धर, धरून जा भाऊजी. जरा पाणी
गणपती बाप्पा.
मोरया.
ढकल. जाऊ दे.
हम्म. घे उचलून. जरासं जाऊ दे त्याला.
थोडे जाऊ दे माझे. मागून ओढ.
थांब, येतो वर. बस ना, होय.
पाऊस येलो रे
पाणी पडता.
गणपती बाप्पा
मंगल मूर्ती
मोरया,
उंदीर मामा की
जय. चला निघाले गणपती बाप्पा.
जास्त पार लावली तर ब्रेक लावू सांगा.
बाप्पा
त्यांका हे
हे कर
आले घरात.
खुर्ची बिरची अडे होते बघा, तडे ठेव रे ते.
मिलिंद, पाय धुवून ये तुझे.
चला.
बॅगावरचा सगळा उचल नाही तर त्या.
जरा पाय स्वच्छ नाहीत ना दोन.
हा नाही, माझे ओके आहेत. हे बघा डेकोरेशन पूर्ण झालं. म्हणजे बाकी आहे, आता सकाळ होणार आवरेपर्यंत. अजून बरंच काम बाकी आहे तसं.
भाऊ, खुर्ची दिली, खुर्ची आणले.
आंब्याची टाळ आणि काय काय ह्याला काय म्हणतात?
चांगलं आहे, चांगलं.
कांगडे इथेच मिळतात ना, म्हणजे की हे सगळे असे विकत आणावे लागतात ना आपल्याला?
हो, नाही, ते रानात मिळतं.
रानात मिळतात. आणि ही कौंडाळ
कौंडाळ.
आणि हे कसली फुलं ही? हरण हरण हरण.
ते हरण, हरण. हे शेरवड आहे बघ, सफेद पानं.
अच्छा, हे शेरवण, हा सफेद पानं आहे असतात, दिसतात रस्त्याला असतात असे.
हम्म. हम्म. हे चंदन.
चंदन पण लागतंय, चंदन.
हम्म, चंदन. बेलाची पानं आणल्या ते रे का?
ही बेलाची पानं. हे बघा बा, माटी बांधून तयार झाली आहे. आणखी बाकी आहे थोडंफार. बांधल्यावर किती छान दिसते. प्रणया आपली बाप्पाच्या मूर्तीला खडे लावते. हे बघा, आता जाऊन घेऊन आले ते कुडाळातून. बरेच खडे आणलेले आहेत, बरेच काय काय आणलेलं आहे.
पुढे घ्या, पुढे आधी.
एक काम करूया.
ए पुढे घे.
ते न या उचलू नको. थांब थांब अक्षय.
अक्षय ताण.
उचलू नको, जाऊचो नाही तो. इथून जाणार नाही ना.
ए,
हळू हळू म्हणून सांगतो, ते खालून घेऊया काय
चल तुम्ही येत रे.
पाय पाय वगैरे बघा. हे बघ, हे बघ.
थांबा.
हळू हळू.
दोन
हो, धरलोय मी, पण पुढे जाऊ पुढे माका गावता नाही. धरलं पुढे.
जवळ करू.
हा, थांबा, थांबा.
चला उचला.
हो, चौरंग हो ना? चौरंग नाही असला तर जरा उंची मस्त वाटतं. त्या बरोबर त्या झाल्यावर
चौरंगाने
हो. चौरंग ठेवलंस तर बरं होईल. उंची कमी आहे ना.
तो गेला गणपती मोठो होतो.
सेट करूक नाही. चौरंग ठेवलंस तर बरं
करंजे येईल आता पुढे आता करंजे
घेऊन येईल टेबल घेऊन.
होय. उंची मस्त होती.
बॉक्स बिक्स करा बरं मस्तपैकी. त्याला फुरसत नका लावू.
अजून
माझ्या नंतर रावला कडे तुझ्याकडे
बघा रे.
अजून अजून थोडे लांब राहा आणि ह्याचो पण चौकट बघ.
आपल्या परतू नको, सरळ घे.
मिस्त्री.
बरोबर.
ओके.
आता ना डायरेक्ट हा आता बघ. गेलो पटकन.
अक्षय आधी आडे जा.
बघा रे.
सकाळची तुका दुकानवाले सुद्धा येतात.
नाही.
आज आमच्याकडे वौसा आहे.
प्रणय रुद्राक दिया गो.
सगळे नटलेत एकदम. प्रणया बघा.
नाही पण कर.
<laughs> माझ्या पण कर बोलते.
कर बघ का.
आणि हा आमचा बाप्पा.
कोण रावला आता? कोण नाही ना. हो,
हा मोठा मामा, मामी प्रणया, ही छोटी मामी, हा छोटा मामा, सगळे उभे आहेत आज.
पायाच पडा सांगत.
वरती काय सगळे.
काय पाच फळ
का ना कोणती ती आहे लागतो.
मामाकडे ना आज पहिल्याच दिवशी ओवसा असतो.
गो ह्या.
आज आई काय काय जेवण बनवलं? आई तुझा कधी ओवसा?
माझा अं, गौरी असतात त्या गौरी गौरी बरोबर.
गौरी बरोबर.
आणि मामाकडे अं, पहिल्या दिवशी असतो ओवसा, त्यांच्याकडे गौरी नसतात. जेवण काय काय बनवलं दाखवते. त्याच्यामध्ये भात आहे
हा.
आणि डाळ बनवली शेंगा वगैरे घालून.
वाटणाची.
हा, घट्ट घट्टी एकदम. आणि कुर्मा बनवलाय.
अरे वा.
हा.
छानच.
आणि इकडे काळ्या वाटाण्याची आमटी आहे.
हा, उसळ म्हणजे.
काळ्या वाटाण्याची आमटी.
आमटी आहे.
आमटी असते हो. ही लाल भाजी आहे, लाल माटाची भाजी आणि वाली दोडकी असं सगळी मिक्स भाजी बनवली.
मिक्स भाजी.
हा, आणि श्रीखंड आहे आणि मोदक आहेत. मोदक हो.
पापड देखील आहे. आणि मो- अरे वा, मोदक आहे.
पापड आहेत. मोदक आहेत.
हळदीच्या पानातले.
हो.
थोडं ना असं एका साईडला समजला.
शिकवा त्यांना जरा, है ना, मोठे झाले की त्यांना पण उपयोगी येईल, है ना गो. ते जेवायला बसले. हा, बसतोय मग हो.
पाठी एवढं खाली.
गावी जेवल्यानंतर झाडू काढत नाही ना?
मातीचं घर असल्यामुळे.
मातीचं घर असल्यामुळे असं शेणाचं म्हणजे शेण सार, याला काय म्हणतात याला?
लोळा बोळ.
लोळा बोळ ना, अच्छा.
शेण शेणाने असं हे करतात.
शेणाने हे करतात.
खरकट भरतात.
अच्छा.
काय बनवलं आज तुमच्याकडे?
आज उसळ, मिसळ,
खाऊचा मिसळ आणि मिसळ आणि चहा.
मिसळ आणि चहा. हम्म.
मिसळ भरली नाही अजून?
हा, भरतो आता, गरम करत ठेवली, गरम करत ठेवली.
टोपात असा. अरे वा.
करंजी काढून खाते एक एक. त्यात करंजी असं. नंतर काय घराचा खरा नाही रे त्याच्यातून तो. ऐकलं? ठेव थोडा वेळ, त्याला पण वाजू दे, त्याला पण वाजू दे थोडा वेळ.
आता घे, आता घे.